नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर का दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि हो, जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. RAIGAD जिल्ह्यातल्या नागोठणेजवळच्या सुकेळीमधल्या टोल नाका उभारण्याचं काम हे सध्या महामार्ग ठेकेदारांकडून सुरू आहे. पण महामार्गाची दयनीय अवस्था पाहता ह्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटानं तीव्र विरोध केलाय.
जवान शरद आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ती जी कंपनी आहे कल्याण रोडवेज, या कंपनीला निवेदन दिलेलं आहे की जर हा राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा हा 15 ऑगस्टच्या आतमध्ये येण्या जाण्यासाठी, आमच्या चाकरमान्यांसाठी, गणपतीसाठी जर व्यवस्थित तुम्ही पूर्ण केला नाही तर आम्ही 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी ह्या रस्त्यावरती चक्काजाम करणार आहोत. आणि जर हा रस्ता अपूर्ण असताना, ह्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं असताना आपण टोल चालू केला तर तुमचा टोल फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब हे दौऱ्यावर आले होते, रस्त्याची पाहणी करायला आले होते, परंतु सदरची पाहणी ते नक्की रस्त्याची पाहणी करायला आले होते का टोल उभा करण्यासाठी आले होते, या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्र्यांनी रायगडकरांना स्पष्टीकरण द्यावं की तुम्ही टोल उभे करायला आले होते का रस्ता पाहायला आले होते. जर तुम्ही रस्ता पाहायला आले होते तर रस्त्यामध्ये आज एवढे प्रचंड मोठमोठे महाकाय खड्डे का आहेत, याचं उत्तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी रायगडच्या जनतेला द्यावं. रायगडच्या बहिणींना तुम्ही 1,500-1,500 रुपये देता आणि दाजींकडनं 3-3 हजार रुपये काढण्यासाठी हा तुम्ही टोल उभा केलाय का, हा तुम्हाला प्रश्न आहे. आणि जर अशाच पद्धतीचं तुमचं काम राहिलं तर आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शरदचंद्र पवारांच्या आशीर्वादानं चक्काजाम केल्याशिवाय सोडणार नाही.
महाराष्ट्र.